व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी ट्रम्पेटची माहिती दिलेली आहे. एकूण ट्रम ट्रम्पेटचे प्रकार किंवा ट्रम्पेटचे जे जेवढी बी काही माहिती आहे तेवढे ट्रम्पेटची माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये माहिती तुम्हाला ट्रम्पेटचे फोटो दाखवले आहे. त्या फोटोनुसार तुम्हाला त्या होलाला नाव काय, ते पाणी टाकण्याच्याला नाव काय, एकूण वॉटर काय किती आता सर्व त्याच्यात माहिती दिलेली आहे. आणि काही सेमी ब्रेव मिनम कॅसेट कोयवर यांचे पण तुम्हाला हे दिलेलं आहे. नोट रेस्ट यांचे पण माहिती दिलेली आहे. ते कोणत्या नोट कशा असतात किंवा त्याचे सिम्बॉल काय ह्याच्याबद्दल माहिती द्या. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होता की बँड टेस्ट जिल्ह्यामध्ये कशा कशा काय होतात आहेत, पण परत एकदा अपडेट देतो तुम्हाला. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बँड टेस्ट वेगळी वेगळी होत आहे. नांदेडला बँड टेस्ट झाली, फार हार्ड झाली. लातूरला पण झाली. लातूरचं तुम्हाला सांगतो, लातूरला मी स्वतः बँड बँड टेस्टला होता, म्हणजे मी पण फॉर्म भरला होता लातूरसाठी. मी पण बँड टेस्ट लातूरचं सांगतो तुम्हाला. पण इतर जिल्ह्यामध्ये म्हणजे एका ठिकाणी अशी भरती टेस्ट झाली म्हणजे बाकी जिल्ह्यामध्ये तसेच नाही, कारण जिकडल्या तिकडे त्यांना जसे घ्यायचं आहे त्यांनी तसं घेत आहेत. म्हणजे त्यांच्या म्हणजे जास्त त्याच्या जिल्ह्याच्या एस पीनुसार किंवा एस पी साहेबाच्या नुसार मनावर किंवा ते बँड मॅनेजरच्या मनावर, म्हणजे एखाद्या जिल्ह्याची जर बँड टेस्ट अशी झाली म्हणजे दुसऱ्या जिल्ह्याची बँड टेस्ट तशीच होते असं नाही. कारण नांदेडला बऱ्याच पोराचे पोराचे फोन आले किंवा सांगली त्यांनी फार नांदेडला स्ट्रिक्ट भरती झाली. लातूरला कसं झालं, लातूरला माझं सहा तारखेला माझी बँड टेस्ट होती. आम्ही सकाळी सहालाच गेलेलो. लातूरची बँड टेस्ट एकदम पारदर्शक झा पारदर्शकता झाली, कारण तिथं एस पी साहेब बसून होते आणि डी वाय एस पी साहेब आपलं ॲडिशनल एस पी साहेब पण बसून होते. खास करून ॲडिशनल एस पी साहेब पण थोडंसं संगीताचं ज्ञान असेल असं मला समजलं, कारण त्यांनी ना कु एक असं जो चांगला पोरगा आहे, म्हणजे जो चांगला कलाकार आहे त्यांच्यावर लातूर लातूरला तर बिलकुल चांगल्या पोरावर काय हे झाला नाही झाला नाही. कारण बऱ्याच ठिकाणी नांदेडसारख्या जागी काय झाले, ओरिजिनल ओरिजिनल चांगले चांगले कलाकार जे वाजवणारे आहेत तो ह्याच्यामध्ये गेले, म्हणजे वेस्टर्नमध्ये किंवा असं काही प्रश्न विचारून बाद झाले. तर विषय काय की एकतर वेस्टर्नचे कुठं क्लासेस उपलब्ध नाहीत, हाय त्या आहेत काही ठिकाणी तर ते फार लांब आहेत, काही जगाला परवडत नाहीत किंवा तिकडं काही मुलांना पण तिकडे जाणं नाही होत किंवा काही पोरं जॉब करून पण करतात, त्याच्यामुळे त्यांना पण तिकडला क्लास अटेंड होत नाही. आहेत एक दोन जागेत पण ते पण तेवढं कुणाला अटेंड करता होत नाहीत. एकतर ह्याचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये कसं अकॅडमी आहेत, क्लासेस आहेत, तसं याचा तेवढा प्रचार नाही. आणि बँड टेस्टला वेस्टर्नचं बी नॉलेज जास्त कुणाला नाही, वेस्टर्नचे कुठं मार्केटमध्ये पुस्तक पण नाही आणि ह्याचे इंटरनेटवर पण ह्याचे म्हणजे गुगलवर म्हणा किंवा यूट्यूबवर म्हणा, पण ह्याच्यावर बी मराठीमध्ये असं पोराला समजेल अशी वेस्टर्नबद्दल काही माहिती नाही. भारतीय संगीताबद्दल आहे म्हणा किंवा क्लास बऱ्याच ठिकाणी क्लासेस पण आहेत, पण ते ते इकडे बँड पोलीसला ते चालत नाही. त्याच्यामुळं वाजवणारे भरपूर आता जे बी गावामध्ये जे म्हणजे असं काही बँडवाले आपण म्हणा, असं चांगल्या प्रकारे वाजवायला शिकलेत पोरं, पण ते चांगले पोरं ते वेस्टर्नमुळं त्यांचा रिझल्ट राहिला. कारण ह्याच्यामध्ये वेस्टर्नची माहितीच नाही ना, कारण आता वेस्टर्नचं कुठं जर क्लासेस राहिली किंवा पोराला त्याचे काय तर तर माणूस कमीत कमी पुस्तक घेऊन तरी अभ्यास करतो, त्याचा व्हिडिओ बघून तर अभ्यास करतो. एकतर त्याचे यूट्यूबला व्हिडिओ पण नाहीत वेस्टर्नबद्दलचे, आणि कुठं मग क्लासेस पण नाहीत, आणि कुठं त्याचे ऑनलाईन पण क्लासेस नाही होत जास्त करून, आणि कुठं त्याचे पुस्तके उपलब्ध नाहीत. त्याच्यामुळं ते त्याचा फटका बऱ्याच ठिकाणी बसला, पण त्याचा फटका लातूरला बसला नाही. लातूरला त्यांनी वेस्टर्नवरती प्रश्न विचारले, वेस्टर्नवरती प्रश्न विचारले त्यांनी, स्वरावरती पण विचारले, पण जास्तीत जास्त भर त्यांनी प्रत्यक्ष प्रॅक्टिकलवर भर दिला. प्रत्यक्ष कलाकार कसा आहे, जो चांगला वाजला, जो चार पाच गाणे वाजला किंवा वाजवण्याची प्रॅक्टिस आहे. कारण एक गाणं वाजला किंवा दोन गाणे वाजले तर वाजवण्याच्या वाजवण्या गाण्याच्या वाजण्यावरच समजून जातो की हा किती दिवसाचा प्रॅक्टिस केलेला आहे. कारण धरण्याची पकड किंवा फुकण्याची किंवा बोटाची फिंगरी ह्याच्यावरूनच कळतो की किती दिवस प्रॅक्टिस केलेला आहे. एक दोन गाणे किंवा अर्ध गाणं पाठ करून मेजर एखादी मेजर पाठ करून आलेलं पोराचं तर झालंच नाही म्हणा इथं पात्र, पण ते तेच नाही, ते कुठंच पाहतोच नाही, त्याला काय त्याला पर्याय नाही. कारण कलाकार चांगलेच घ्यायचे, जागा पण मोजक्याच आहेत, एवढ्या पोरामधून कसं त्याला पात्र करता येत नाही. पण एकदम आणि एकदम पारदर्शकता लातूरला झाली. मी स्वतः बघितलं माझ्या डोळ्याने. मी दिवसभर होता, माझा सकाळी सहा वाजता गेलो, माझा चार पाच वाजता नंबर आला. दिवसभर एकदम रिलॅक्स टाईम देत आहेत पोराला, घाबरून असं घाबरण्यासारखं काहीच नाही. एखाद्या पोरगा वाजता वाजता किंवा तिथं घाबरला नवीन असल्यामुळं, तर त्यांना एकदम रिलॅक्स टाईम देत आहेत. तुम्ही व्यवस्थित थांबा, पाणी वगैरे प्या आणि मग ट्रायल ट्रायला या. तोपर्यंत त्यांना रेस्ट करतात किंवा दुसरा पोरगा घेत आहेत. आता बाकी जिल्ह्यामध्ये पण तसं होतं आहे का नाही त्याच्याबद्दल काही मला अजून माहिती नाही, पण लातूरसाठी असं झालं. कारण आता उद्या लगेच अकरा तारखेला बँड टेस्ट आहे, त्याच्यामुळं ल घाबरायचं नाही. तर एस पी साहेब त्यांना ॲडिशनल एस पी साहेब चांगले आहेत, त्यांनी आधीच सांगून तुम्हाला बँड टेस्टच्या अगोदरच डिटेलला सांगत आहेत की तुम्ही घाबरायचं नाही, तुम्हाला चांगला वेळ घ्या, जेवढे गाणे येतात तेवढेच म्हणजे चांगलं व्यवस्थित पाठ करा. कारण तिथं ऑन the स्पॉटला कधी कधी गाणे विसरून जातात, तसं गाणे विसरू नका. त्यांनी माहिती चांगली देतात, त्यांच्या माहितीचं माहिती ऐकून मग तसंच करायचं, कारण तिथं जाऊन घाबरायचं नाही. घाबरल्यापरी गाणे विसरून जातात, परत जे येतात ते पण व्यवस्थित वाजवता येत नाही. त्याच्यामुळं घाबरायचं पण नाही. आणि अकरा तारखेला परत बँड टेस्ट घेणार आहेत, कारण काल पस्तीसवर तर मेरिट लागलं होतं, नंतर काही मेरिट खाली केलं, काही बऱ्याच पोराची तक्रार होती, कारण आम्हाला मग कलाकार आम्ही वाजवायला चांगले होतो पण आम्हाला मार्क थोडेसे कमी असल्यामुळे आम्ही मेरिटमध्ये फेल झालो. त्याच्यामुळे ते चांगली गोष्ट आहे त्यांच्या त्या पोरांसाठी, कारण त्यांना डबल एक संधी भेटली. कारण हाईट कमी असल्यामुळं काही पोराला संधीच नाही. एकदा इथं बँडमध्ये मेरिट कटला म्हणजे तो कटलाच, दुसरीकडे कुठंच हाईट हाईट बसत नाही, दुसरा पर्यायच नाही, भर भरतीचा पर्यायच नाही. आणि स्पर्धा परीक्षा करायचं म्हणलं तर ते थोडंसं भरतीपेक्षा पोलीस भरतीपेक्षा थोडंसं म्हणजे कठीणच जातो म्हणा. त्याच्यामुळं बँड हा पर्याय चांगला होता आणि त्यांनी मेरिट पण परत कमी करून ते पण एक पोरासाठी चांगला फायदा करून गेला. लातूरला ज्या ज्या बी पोराचा आता बँड टेस्ट आहे त्या पोरांनी चांगल्या प्रकारे तयारी करा. इथं जास्तीत जास्त तुम्हाला वा वाजवण्यावर भर आहे. वेस्टर्न तर आलंच, म्हणजे वेस्टर्न तर आलंच पाहिजे असं नाही की तुम्हाला चक्कच हे नाही. थोडे बहुत क्लिपच्या नावं किंवा थोडे बहुत वेस्टर्नचे थोडे बहुत बेसिक बेसिक माहिती पाहिजे, कारण ज्यावेळेस तुम्ही ट्रेनिंगला गेलेच असेल तेव्हा तुम्हाला तिथं चांगली माहिती भेटेल. याचं कसं आहे, क्लासेस नसल्यामुळे पोराला अडचण आहे, याची कुठं माहिती नसल्यामुळे पोराला अडचण आहे. नाही तर क्लासेस किंवा याचे काही मार्केटमध्ये ह्याचं कुठं पुस्तक वगैरे असेल तर पोरं ह्याचा ह्याची पण तयारी केली असते. त्यामुळं लातूरसाठी चांगली गोष्ट आहे, चांगला गोल्डन चान्स आहे पोरासाठी. व्यवस्थित एकदम टेस्ट होत्या, कुठल्याच प्रकारची गडबड किंवा काही गोंधळा गोंधळ मला आता दिसला नाही, कारण मी दिवसभर तिथंच होतो आणि माझा संध्याकाळी नंबर आला, कारण मी लास्टच्या डिटेलला होतो. एकदम व्यवस्थित भरपूर वेळ देतात तुम्हाला प्रॅक्टिस म्हणजे वाजवण्यासाठी. गेल्या गेल्या असं नाही केलं की चल वाजव चल वाजव निघ बाजूला, असं काही नाही. व्यवस्थित वेळ देतात, व्यवस्थित इन्स्ट्रुमेंटचे जे बी नाव विचारले ते नाव सांगायचे, जे बी प्रश्न बोलले त्याच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, जे येत नसेल तर सरळ सरळ नाही सांगायचं. उगाच काहीतरी विचारले आणि तुम्ही दुसरं काय सांगशाल असं नाही करायचं. जे येतं ते व्यवस्थित सांगायचं. त्यांनी काय असं काय कुठलं काय बाहेरचं काय विचारत नाही, आपल्या वाद्याच्या संदर्भातच किंवा ह्याच्या म्हणजे संगीताच्या हिशोबाचं ह्याच हिशोबानं विचारतात. नॉर्मलीच प्रश्न विचारत आहेत, तसे उत्तर द्या, चांगले वाजवायचं आणि व्यवस्थित प्रॅक्टिस करायचं. नमस्कार मित्रो, ट्रम्पेटबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. बऱ्याच पोरांनी ट्रम्पेटसाठी फॉर्म अप्लाय केलेला आहे, कारण लवकर वाजवता येईल ह्या हिशोबानं ते ट्रम्पेटसाठी ट्राय करत आहेत. काही ठिकाणी ट्रम्पेटसाठी थोडंसं हार्ड टेस्ट होत आहे, त्यामुळे ट्रम्पेटची तुम्हाला माहिती सांगतो पूर्ण. एक दोन तीन चार बी फ्लॅट ट्रम्पेट आहेत. ह्या ट्रम्पेट एक एक करून ह्या ट्रम्पेटबद्दल माहिती सांगतो. हे ट्रम्पेट, हा बी फ्लॅट ट्रम्पेट एक वॉटर की, वॉटर की म्हणजे हे काही ट्रम्पेटला दोन वॉटर की असतात, इकडून एक असते ना पाठीमागून इथं एक असते, समोरून इथं दिसत नाही पण पटी पलीकडून एक असते. याला बोलतात बेल. ज्यात ज्या ट्रम्पेटमध्ये आपण पाणी टाकतो त्या भागाला बेल बोलतात. आणि हे फिंगर हुक, जिथं आपण करंगळी अडकवतो तिथं फिंगर हुक बोलतात. आणि ह्या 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 इथल्या मधल्या जिथं आपण मधलं बोट टाकतो त्याला बोलतात की फिंगर रिंग. आणि हे एक दोन तीन सिरियल समोरून घ्यायचा, एक दोन तीन ह्याला बोलतात होल, एक होल दोन होल तीन होल असं होल बोलतात ह्याला. आणि हा जे आहे हा आवाज, ह्याच्यामुळं आवाज चेंज होतो, आवाज चेंज होतो ह्या ह्याच्यामुळं. आणि ह्याच्यामुळं हे जे एक दोन तीन आहेत ह्या तोटे, ह्याला मराठीमध्ये तोटे बोलतात. ह्या तोट्यामुळं पण आवाज चेंज होतो, याला आवाज की बोलतात. हे हा एक आणि हे दोन, ह्याला आवाज की बोलतात. ह्याच्यामुळं आपली टोनिंग, हा ह्याच्यामुळं टोनिंग हे होते, म्हणजे हा इथं आपली फुकण्याची टोनिंग ह्याच्यावर डिपेंड होते ह्याच्यावर. ह्या झाली पूर्ण ट्रम्पेटबद्दलची माहिती. ह्याला माउथपीस बोलतात. हे बेसिक बेसिक गोष्टी आहेत, हे हे करून घ्यायचं. आणि हे बी फ्लॅट ट्रम्पेट, एक क्वार्टर की. हे पण बी फ्लॅट ट्रम्पेट एक क्वार्टर की. पण ह्याच्यात तर ह्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे की हा मोठा आहे थोडासा, त्याच्यामुळे हे ट्रम्पेटच्या ल लक्षात ध्यानात ठेवा. हे पण बी फ्लॅट बी फ्लॅट हे हां हा ट्रम्पेट आहे गॅक्सी ट्रम्पेट, बी बी फ्लॅटच आहे पण ह्याला गॅक्सी ट्रम्पेट म्हणतात ह्या ट्रम्पेटला. ह्याला पण एक क्वार्टर की. आणि हे फ्लॅट ट्रम्पेट म्हणजेच याला झेंडे ट्रम्पेट पण म्हणतात. तुम्ही बी फ्लॅट फ्लॅट ट्रम्पेट असं सांगायचं. आता हे आणि हे शेवटचे दोन हे जे आहेत ना, हे तर हे ट्रम्पेट नाहीत, ह्याला बोलतात की कार्नेट, बी फ्लॅट कार्नेट आहे, कार्नेट. कारण क्लार्नेट आणि कार्नेटमध्ये फरक आहे. हा झाला कार्नेट हा, आणि हे इफोनियमचा पण प्रकार नाही. हा इफोनियमचा प्रकार मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाठवीन. ह्याला बी फ्लॅट कार्नेट जे जर तिथं विचारलं किंवा तिथं ठेवून असतील अशा सामानात, याचं माउथ पीस लक्षात असू द्या किंवा हे बेल लक्षात ठेवा आणि ह्याच्यावरून ओळखा की हे बी फ्लॅट कार्नेट आहे. एक क्वार्टर की, ह्याला पण एक क्वार्टर की आहे. आणि हा हा पण पाकिट कार्नेट आहे. हा ह्याला पण ह्याला पाकिट कार्नेटमध्ये हा बी फ्लॅट कार्नेट आणि ह्याला पाकिट कार्नेट. ओके, एवढे दोन तीन लक्षात ठेवा. जो बी इफोनियमवाले असतील त्याच्यासाठी एक इफोनियमचा एक व्हिडिओ बनवतो. हे झाली एवढी ट्राम्पेटची माहिती. अजून याच्यातली जर का ना काही कुणाला समजत नसेल किंवा की वगैरे असं कुठला प्रश्न जर कुठल्या टेस्टला विचारले विचारले असतील किंवा काय माहिती नसेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. आता तुम्हाला breve music note of music सांगतो तुम्हाला, कारण हे ब्रेव सेमी ब्रेवच्या बऱ्याच पोराला ह्याचं समजतच नाही की नेमकं कसं करायचं. हे पहिलं सुरुवातीपासून सांगतो. हे ना नाव म्हणजे name, breve, semi breve, minim, crotchet आणि कोयवर. हा इकडं जागा पूर्ण गेल्यामुळं इथं खाली लिहिलं आहे semi quaver, semi demi semi quaver आणि hemi semi demi semi quaver, त्यालाच हेमी डेमी सेमी कोयवर पण म्हणतात. हां, आता हे म्युझिक म्युझिक म्हणजे नोट अशी लिहायचं असे, बराबर. आणि हे खाली रेस्ट आहेत पाच लाईनच्या बीचमध्ये, मग दोन नंबरवरून दोन नंबरच्याच लाईनीमध्ये लिहायचं हे. आणि हे त्याचे रेस्ट आहेत म्हणजे. आणि ह्याचे बघा, ह्याचे पण कारण इकडे जागा नसल्यामुळे खाली लिहिलं हे सेमी सेमी ब्रेव असा असा लिहिला जातो आणि से आणि त्याची रेस्ट अशी लिहिली जाते. डेमी सेमी कोयवर असा लिहिला जातो आणि त्याची रेस्ट अशी लिहिली जाते. तर तुम्हाला याचं हे नावं पण पाठ करावं लागतील, हे नोट पण म्युझिक नोट पण पाठ करावं लागेल आणि हे रेस्ट पण पाठ करावं लागतील. ह्याचे रेस्ट म्हणजे हे तुम्हाला एकतर तिथं बोर्डवर काढून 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 दाखवावं लागतील किंवा ऑलरेडीच काढलेलं असेल तुम्हाला काढायला लावतील हे सिम्बॉल, किंवा ह्याचे नावं विचारतील किंवा रेस्ट विचारतील किंवा ह्याचे बीट विचारतील. हा ब्रेव हा हा ब्रेव आठ बीट वाजतो, एकाच आठ बीट म्हणजे असा टा असा आठ बीट वाजतो. हा चार बीट, हा दोन बीट आणि हा एक बीट आणि हा दोन बीट. आता हा दोन बीट आणि हा दोन बीटमध्ये फरक आहे की हा टट असा वाजतो आणि हा ट असा वाजतो. आणि हे त्याचे रेस्ट पण, कारण रेस्ट आणि ते सेमच आहे, फक्त त्याचे रेस्ट फक्त म्हणजे समानार्थी शब्दासारखं असं समजून घ्या की हे आणि हे. आणि हां हां हा सेमी ब्रेव, यांचे पण नावं रेस्ट आणि ह्यांचे बीट पण, कारण पाठ करावं लागेल. हे सोळा वाटतो, सोळा बीट वाजतो, हा आठ बीट, हा चार बीट, हा दोन बीट, हा एक बीट, हा दोन बीट, हा चार बीट आणि हा आठ बीट. हे एवढं फक्त थेरॉटिकली पाठ करून घ्या, हा म्हणजे रट्टा मारून कसंही करा पण पाठ करा हा. आणि तुम्हाला आता ह्याचे मेजरबद्दल माहिती सांगतो. आता सी मेजर हा नॅचरल आहे, C D E F G A B C. तर एकूण मेजर किती राहतात? तर मेजर प्रत्येक एक C major, D major, E major, F major, G major, E A major, B major, C major, बरोबर. सी मेजरमध्ये कुठला शार्प किंवा फ्लॅट नाही. तर डी मेजरमध्ये दोन डी मेजरमध्ये दोन शार्प आहेत, एफ शार्प आणि सी शार्प. ई मेजरमध्ये चार शार्प आहेत, F sharp, G sharp, C sharp, D sharp. असे जे लिहिलं आहे, हे जे कंसामध्ये लिहिलेले आहे ते एक ए मेजरमध्ये किती शार्प लावलेले आहेत, एक दोन तीन. तर तुम्हाला असं पाठ करावं लागेल बी बी मेजरमध्ये एकूण किती शार्प आहेत, तर बी मेजरमध्ये पाच शार्प आहेत. मग हे कोणकोणते आहेत ते पण माहिती पाहिजे. आणि इन्स्ट्रुमेंटवर तर पण ह्याची की माहिती पाहिजे, पण कमीत कमी तुम्हाला इन्स्ट्रुमेंटवर जरी की माहिती म्हणजे ह्याचे वाजवता आला नाही, कमीत कमी हे तरी मा माहिती पाहिजे की कोणत्या मेजरमध्ये किती शार्प आणि किती फ्लॅट लागतात. बी फ्लॅट एक महत्त्वाचा आहे, कारण आपण वाजवणारे सर्व इन्स्ट्रुमेंट बी फ्लॅटच आहे. सॅक्सोफोन सोलला तर बी फ्लॅटमध्ये दोन फ्लॅट लागतात, एक बी फ्लॅट आणि एक ई फ्लॅट.